सहस्रकुंड इथं पाहण्यासाठी कुठून आले तुम्ही?
आम्ही सहस्रकुंड धबधबा बघण्यासाठी आम्ही कल्याण येथून आलेलो आहोत.
हां.
आम्ही सगळे कल्याण पूर्वेचे सगळे मित्रमंडळ आहोत.
हां.
आणि या धबधब्याच्या बाबतीमध्ये आम्ही खूप ऐकलं होतं, पण प्रत्यक्ष कधी यायला योग आलेला नाही. पण आज योग आला आणि हा धबधबा बघून आम्हाला एकच खूपच म्हणजे एक आश्चर्य वाटते की एवढा भव्य दिव्य महाराष्ट्रातला हा धबधबा आहे असं मला वाटते आणि खूप मी आनंदित झालो.
बरं सर, मी काय म्हणतो, आणि या धबधबा अं, हे इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी किंवा आणि तुम्हाला याच्यामध्ये काहीतरी प्रगती करावं असं काही वाटते का?
या धबधब्याच्या आजूबाजूला ते प्रवासी येतात, त्यांच्यासाठी सोयी निर्माण झाल्या पाहिजे आणि जसे जास्त प्रवासी येतील तशा मोठ्या प्रमाणामध्ये सोयी इथे निर्माण होतील.
हां. हां.
जसं या बंधूंनी सांगितलं त्याप्रमाणे इथे खूपच चांगलं आहे वातावरण आणि आनंद प्रसन्न वाटत आहे.
आनंद प्रसन्न वाटते. बरं, सरकारने अनेक अ, इथं या पर्यटक स्थळामध्ये जे की महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे, दोन नंबरचा आहे, याच्यामध्ये सरकारने काहीतरी भव्य दिव्य म्हणजे निधी देऊन इथंसाठी काहीतरी प्लॅनिंग करणं गरजेचं आहे की नाही, असं काय वाटते का?
हा, सरकारने त्याच्यावरती करून एखादा काहीतरी ब्रिज वगैरे द्यावा
हां हां.
ब्रिज वगैरे द्यायचं.
आणि म्हणजे हे ओलांडताना दोघांना पण हे होईल, नाही तर राऊंड मारून यावं लागतं, तर तो राऊंड आणि वेळ वाचेल त्यांचा.
हां. हो. बरं.
तर त्यासाठी सरकारने त्यामध्ये हस्तक्षेप करून दोन्ही जिल्ह्याची बाउंड्रीला एक जॉईंट ब्रिज द्यावा
हो. असं तुम्हाला वाटते?
असं आम्हाला वाटतं.
बरं, जसं महाराष्ट्र सरकारने जे आहे पर्यटन स्थळ मंत्री जे आहेत त्यांनी जसं अं, जे किल्ले आहेत, दुर्ग आहेत, त्यांना जसा निधी खर्च करत आहे, परंतु असे जे सहस्रकुंड वगैरे आहे याला बी निधी खर्च करावा असं वाटते की वाटणार?
करायला पाहिजे ना.
हां.
अजून त्याने भरपूर काही करायला पाहिजे होतं इथे.
बरं, याचा इतिहास माहिती आहे की नाही तुम्हाला? हे जे
सांगा तुम्ही,
नाही
हे बरं, आम्ही सांगा का?
तुम्ही सांगा.
ठीक आहे, काय हरकत नाही, मी सांगतो. बरं, इथं आणि काय जेवणाची वगैरे व्यवस्था वगैरे तुमची सर्व झाली का म्हणालो इथं? हां.
त्यामुळे इथे सर्व सुविधा व्हायला हव्या असं मला वाटतं.
बरं बरं, तुमची अशी इच्छा आहे समजा.
पर्यटक ते भवनच करा इथं, पर्यटक भवन.
पर्यटक भव भवन का?
पर्यटक भवन आणि जे रस्त्याचं आहे ना ते व्यवस्थित व्हायला पाहिजे.
हां
हा, म्हणजे येणारे पर्यटक भरपूर आहेत, त्यामुळे गव्हर्नमेंट थोडं दळणवळणाचं साधन सुद्धा
हां.
पण हा बाराही महिने असतो का?
उपलब्ध करून द्यायला पाहिजे.
हां,
आणि जे रोड रस्ते वगैरे आहेत ते व्यवस्थित जर झाले पर्यटकाच्या दृष्टीनं सोयीचं राहणार.
अशी तुमची इच्छा आहे समजा सरकारकडे. हा, जे आता जे मंत्रालयामध्ये जे अं, एक नियम मांडलेला आहे, जे पर्यटक स्थळ आहे, देवस्थळ आहे, सगळे तिथं जाण्या येण्यासाठी पासष्ट वर्षाच्या किंवा सत्तर वर्षाच्या लोकांचे फ्री आहे, तर हे बी जे पर्यटक स्थळ आहे यांना बी घ्यावं असं वाटतंय ना?
पण हा बाराही महिने असतो का?
हा.
हा धबधबा बाराही महिने आहे का फक्त याच्यापुरताच आहे?
हो.
बाराही महिने आहे ना ती हा धबधबा?
हो हो हो.
बारा महिने का पावसाळ्यात फक्त?
नाही नाही, बारा महिने चालू असते फक्त. हा धबधबा चालूच असते. हे तिन्ही धारा आता एक दोन तीन तिन्ही धारा चालूच असते. परंतु यावेळेस आहे की नाही अं, जास्त पाऊस नसल्यामुळं हे तुम्हाला जरा जे उत्साह आहे ते थोडा डीम झाला असं मला वाटते.
हा नांदेड जिल्ह्याचा नांदेड जिल्ह्याचा पार्ट आहे की यवतमाळ जिल्ह्याचा आहे?
नाही नाही, नांदेड जिल्ह्याचाच आहे, आपल्या महाराष्ट्रामध्येच येतो.
नाही नाही महाराष्ट्र
सहस्रकुंडला फिरायला येते वेळेस जे सहस्रकुंडचं जे धारा चालू आहेत त्याबद्दल काय नाराजी व्यक्त आहे काय?
नाही नाही, मस्त वाटायला.
हा, वातावरण मस्त आहे की एक नंबर आहे.
वातावरण कडक आहे, एक नंबर. हा,
बरं, येणाऱ्या लोकांना काय सांगावं लागेल?
आता येणाऱ्या लोकांना तर यावंच लागेल बघायसाठी.
हां, यावे लागेल आहे की नाही?
हा,
जे बाहेर गावची येणार आहे त्याच्यासाठी काय कसं?
त्याच्यासाठी पाहण्यासारखं आहे ना खूप काही इथं. गार्डन आहे पलीकड.
बरं, येते वेळेस तुझा आनंद आनंदमय झाला का तुझा?
हो ना, हो, शंभरच्या स्पीडनं आली येतानी.
हा हा, शंभरच्या स्पीडनं आली का?
हो, मग काय, आल्यानंतर इथं फिरायला आता मस्त बघायला, आता इथं धारा बघायली पाण्याच्या, मस्त पाणी आहे.
मग इथं आल्याच्या नंतर हां मस्त पाणी आहे. येणार येणारे लोक. गाडी कोणती होय आहे?
रिमोट कंट्रोलची गाडी आहे.
म्हणजे कशासाठी आहे?
ते लांब लहान मुलं खेळण्यासाठी.
लहान मग कसं काय रिमोट कुठं आहे त्याचं?
रिमोट मध्ये घरामध्ये आहे.
घरामध्ये आहे का? चलते का?
हां, चालू आहे.
सहस्रकुंडमध्ये काय चार्ज वगैरे?
पन्नास रुपये चार्ज.
पन्नास रुपये चार्ज. किती चक्कर मारून टाकला होता?
पुरा एक राऊंड मारायचं ग्राउंडमध्ये.
हे एवढा राऊंड का?
हा, पुरा राऊंड भरपूर.
ते घोडं जसं चालायला समजा.
हा.
बरं बरं बरं, जरूर. मग मुलं येईलच. मग किती आतापर्यंत यायला की मुलं?
हा,
किती वयोगटाचा मुलगा बसेल याच्यावर?
एक वर्षापासून ते पाच वर्षापर्यंत.
हे बा, हे पोरग बसाल का?
हा, बस.
तेव्हा ते बोलायला बघा ते काय म्हणा
आपले पन्नास रुपये चार्ज.
बसाल का? हा, अरे बापरे, पहिलेच गेअर दाबाले की या, गिअर पहिलेच दाबाले की या.
ए थांब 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 थांब, जोरात बरोबर थांब रे. इकडे बघ, थांब रे, थांब थांब, तू इकडे चल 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 चल.
हा, कसं होय? असंच होय का?
हा, पुढं आता जाते आता पुढं.
अरे बापरे, हे तर लय खुश झाले की हे पोरगा. हा घ्या. अरे बापरे, कोणीकडे गाडी चालली की इकडे या? अरे टक्कर मारली की गाडी?
मामाला तेवढी सरक नाही.
हा, हे होय का रिमोट?
हा, रिमोट हे आपल्या हातात होत्या.
हा हा, काय गाडी मैदानात.
सोडू द्या असेल.
हो ना. अर अर सोडा गेले की गाडी उतर, अर उतरणार म्हणाले की द्या
हा, जायचं आहे, जायचं आहे. अरे दुसरा माणूस मुलगा बसायचा आहे.
गाडीच घेतो म्हणाला माहिती
ए बाबू, दुसरा माणूस बसून फिरवायचा आहे, मग दुसरा मुलगा फिरवायचा आहे मग.
उतर रे.
हा, ते गाडी चालू असेल ते फिरू नाही ते. ते फिरवायला जागेवर फिरवलं. थांब थांब, हे फिरू नको, जागेवर फिरू. हा
किती रुपये तिकीट आहे?
हा, लहान असे मुलं ते तिकडे आहे आपला मोठा चालू आहे.
आम्हाला बसायचे.
नागपंचमीच्या वेळेस काही लोक झोका खेळत आहेत, आनंद उत्सव करत आहे. मराठवाड्यामध्ये जिथं तिथं झाडाला झोकाच झोका बांधलेला दिसत आहे. अशा प्रकारे आमचा मित्रही झोका घेत आहे. मुंबई येथील पर्यटक हा आनंदी आणि उत्साहित झालाच, परंतु त्यांच्या या भावना त्यांनी व्यक्त केल्या, त्यामध्ये इथं पर्यटक भवन पाहिजेत होतं. खरोखरच या सहस्रकुंड महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेला धबधबा हा ऐतिहासिक धबधबा असल्यामुळं याकडे खरोखर खरोखरच पर्यटन मंत्री म्हणा, मुख्यमंत्री म्हणा किंवा लोकप्रतिनिधी याकडे निष्काळजीपणा किंवा दुर्लक्ष करत आहे. कारण जेव्हा पर्यटक हा महाराष्ट्रामधून कुठेही येतो, कारण काम काम करू करू जेव्हा त्यांना आनंदित आणि निसर्गामध्ये राहण्याचा जेव्हा प्रवास करतो तेव्हा ज्या अशा ऐतिहासिक जे पर्यटक आहेत किंवा दे देवी दैवत आहेत किंवा वेरूळ आहेत, अशा प्रकारे पाहण्याचा जेव्हा कल घेतो, परंतु तिथं सुविधेचा भास असल्यामुळे थोडा प्रवासी किंवा पर्यटक प्रेमी हा नाराज होताना दिसून आलो. तरी पण ऐतिहासिक कलाकृती ही ऐतिहासिकच असते. जरी भौतिक सुखसुविधामधील जरी तो नाराज जरी झाला, परंतु त्यांनी हे चित्र जेव्हा निसर्गरम्य वातावरण जेव्हा पाहतो तो आनंदात आणि उत्साहात असतो. खरोखरच देशामध्ये जे की वेगवेगळे पर्यटक असेल किंवा देवी देवतात असेल किंवा टेकडी असेल किंवा किल्ले असेल, याकडे सरकार लाखो करोडो रुपये निधी देत आहे. परंतु सहस्रकुंड या पर्यटक स्थळी खरोखरच पर्यटक मंत्री कशा प्रकारे निधी आणि देणार का याहीकडे लक्ष लागले आहे. त्यानंतर इथे आलेले छो चिमुकले मुले यांनाही खेळण्यासाठी रिमोटच्या गाड्याचा इथे ग्र इथे दुकानदार वर्गाने त्यांना सुखसुविधा आणली आहे. त्यानंतर जे अठरा वर्षावरील जे मुलं मुली आहेत यांनाही झोका घेण्या झोका घेण्यासाठी मोठमोठा झोक्याचीही इथे व्यवस्था आहे. आणि नवतरुण वर्ग यांनाही इथे फिरण्यासाठी घोड्याची व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून घोड्याची सवारी जे की आपण गोवा, मुंबई किंवा इतर ठिकाणी आपल्याला करायला भेटते, परंतु सहस्रकुंड या ठिकाणी इथे करमणुकीसाठी लोकांना एन्जॉय करण्यासाठी सर्व सुविधेचा येथील लोकांनी या पर्यटकांची काळजी घेतली आहे. त्यामुळे खरोखरच सहस्रकुंड इथे यावेळेस पाण्याची कमतरता भासल्यामुळे जसा जोश आहे तसा पर्यटनप्रेमीमध्ये जोश आणि उत्साह दिसून येत नाही. तरी पण पर्यटक हा प्रेमी आनंदात होऊनच येथून निघून गेलेला आहे. कसल्याच प्रकारची चिंता न व्यक्त करता तरी तो आनंदी स्वरूपातच हे पर्यटक स्थळ झाले पाहिल्यावर आनंदात झाला. आपण पात्र JansevaNews लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद. धन्यवाद.